ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ अपलोड झाल्यावरती पाहता येईल, नोटिफिकेशन मिळेल. मित्रांनो, आपण साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत, जे आहे 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. वृषभ राशि 29 जुलै ते 4 ऑगस्ट 2024. या सप्ताहात मोठे उपकरण, यंत्रसामुग्री किंवा वाहन जर आपण चालवत असाल तर जरा सांभाळून चालवा, कारण असे उपकरण हाताळताना किंवा गाडी चालवताना सुद्धा आपली चूक नसतानाही आपल्याला कदाचित मोठा दंड भोगावा लागू शकतो किंवा मोठे नुकसान सुद्धा सहन करावे लागू शकते. आपण सतर्क राहा. समोरच्या व्यक्तीला कळतंय नाही कळत हे माहीत नाही, पण आपण मात्र सतर्क राहूनच हे सगळे उपकरण हाताळा किंवा गाडी चालवा. वैयक्तिक जीवनात काही नवीन अनुभव आपल्या पदरी पडतील. सुखद व शांती देणाऱ्या काही घटना सुद्धा आपल्याला घडतील, आपल्या आयुष्यात घडतील. त्याचे थोडेसे आपल्याला समाधान लाभेल. म्हणजे एखाद्या गोष्टीचा आपण उपभोग घेतला नव्हता किंवा एखादी गोष्ट आपल्याला हवी होती ती मिळत नव्हती, आस्वाद घेतला नव्हता, त्या गोष्टीचा आपल्याला अनुभव घेता येईल, सुखद अनुभव घेता येईल. त्यामुळे चांगला अनुभव आपल्या पदरी पडून त्याचा आपल्याला समाधान लाभणार आहे. कुटुंबामध्ये प्रिय व्यक्तीच्या आयुष्यातील उत्कर्ष पाहून, जर आपले लहान भाऊ बहीण असतील किंवा मोठे भाऊ बहीण असतील, त्यांची बाहेर जाण्याची, फॉरेनला जाण्याची इच्छा होती किंवा त्यांचे काहीतरी इच्छा होत्या त्या पूर्ण झाल्या, अशा त्यांचे सुख पाहून आपल्याला त्याचा आनंद होईल. उत्कर्ष पाहून आपल्याला सुद्धा आपला आनंद द्विगुणित करून आपण मोठा काहीतरी उत्सव साजरा करा, म्हणजे आनंदित असाल. आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या बाबतीत चांगले घडलेलं बघून आपल्याला त्याचा आनंद साजरा करता येईल, साजरा कराल. कुटुंब कल्याणासाठी एखादी मोठी कठोर गोष्ट सुद्धा, म्हणजे एखादा कठोर निर्णय सुद्धा आपल्याला या सप्ताहात कदाचित घ्यावा लागू शकतो, परंतु तो सर्वांच्या हिताचाच असेल तर ते टेन्शन घेण्यासारखं काही असणार नाही. कठोर असला तरी सगळ्यांच्या हितासाठीच असणार आहे आणि आपण कर्तव्याची जाणीव ठेवूनच कामे करा, तरच आपल्याला या कामामध्ये सुख व शांती लाभेल आणि नक्की लाभेल. जर आपण टेन्शन करून करायला नाही, ह्याला मी हा निर्णय घेतल्यानंतर ह्याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, ह्याचा काय, हा विचार करू नका. जर तो सर्वांच्या हिताचा असेल आणि कठोर असला तरी सर्वांच्या हिताचा असेल आणि सगळ्यांचं चांगलं होणार असेल तर थोडासा तसा कठोर निर्णय आपल्याला या सप्ताहात घेणं भाग आहे आणि घ्यावं लागेल आणि त्यातूनच पुढे सर्वांचा उत्कर्ष होईल किंवा तो सर्वांसाठी हिताचे ठरेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 1 आणि 3 म्हणजे ऑगस्टची, त्याचप्रमाणे शुभ अंक असणाऱ्या 4 आणि रंग असणारा निळा याचा आपण लाभ करून घ्या. आपल्याला जमत असेल तर अमावास्याच्या दिवशी कुठल्याही देवीच्या देवळामध्ये दर्शन घ्या. देवीच्या देवळात जाऊन 5 किमान तुपाचे दिवे लावा. विवाहामध्ये येणाऱ्या, कुटुंबामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. त्याचबरोबर आपल्या मनातील एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं जर वाटत असेल आपल्या कुटुंबाच्या उत्कर्षासाठी तर आपण ते सुद्धा करू शकता. देवीकडे प्रार्थना करून तो उपाय करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले हे चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी चालू आहेत ते हे पाहून त्यांना सुधारणा करता येईल, त्याचा आपल्याला फळ उत्तमपैकी मिळेल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.